नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातून पोलिसांनी अवैध हातभट्टी दारू निर्मितीवर मोठी कडक कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या कारवाईत 40,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एकाला ताब्यात घेण्यात आले आहे. अवैध धंद्यांवर आघात करताना पोलिसांच्या कारवाईला ग्रामस्थांचा पाठिंबा मिळतोय आणि महिलांनी स्वतः पुढे येऊन पोलिसांचा सत्कार केला आहे.
19 जुलै रोजी सकाळी 10 वाजता माहूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुपटी शिवारातील ओढ्याजवळ अवैध हातभट्टी दारू उत्पादन सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक गणेश कराड यांना मिळाली आहे. त्यानुसार मासरेड अंतर्गत धाड टाकण्यात आली. या धाडीत सुमारे 600 लिटर मोहफुल सडवा रसायन आणि 100 लिटर तयार हातभट्टीची दारू असा एकूण 40 हजारांचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला. 45 वर्षीय रामभाऊ देवराव अंभोरे याला या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक Sandeep Anyaboinwad, police head constable Gajanan Chaudhari, Dnyaneshwar Khandade, Pawan Raut आणि चालक सिद्धांत नागरगोजे यांचा सक्रिय सहभाग होता. महत्वाचे म्हणजे कुपटी गावातील महिलांनी ही कारवाई पाहून समाधान व्यक्त केलंय. दारुड्या पतीमुळे त्रस्त असलेल्या महिलांनी पोलीस निरीक्षक कराड यांचा सत्कार केला. गेल्या महिन्यातच माहूर ठाण्यात नियुक्त झालेले पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी अवैध धंद्यांवर वक्रदृष्टी ठेवून सलग कारवाया सुरू केल्या आहेत.
पोलिसांनी वेळेत केलेल्या या धाडसी कारवाईमुळे गावकऱ्यांमध्ये दिलासा निर्माण झाला आहे. दारूच्या विळख्यातून कुटुंबाची सुटका होण्यासाठी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांचं पुढाकारातून अवैध धंद्यांवर जोरदार कारवाई सुरू आहे. अशाच कठोर आणि जनहितकारी पोलिसी कार्यशालेची आज समाजाला गरज आहे.